कि विपक्षी कार्यकर्ताओं के प्रतिनिधियों की जबरदस्ती अपने पार्टी में शामिल कराए जाने की वहां पर सूचना मिली।
नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या या चॅनलवरती हिस्ट्री व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय असे महत्त्वाचे असणारे काही प्रश्न आपण बघणार आहे.
यदि कोई बात मानना
तर हे प्रश्न तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये ते उपयोगी येतील. एम पी एस सीपासून टी ई टी असेल, सी टी ई टी असेल किंवा तुम्ही पोलीस भरतीची प्र तयारी करतात किंवा एखाद्या सरळ सेवेची तुम्ही तयारी करता, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ अत्य अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तरी तुम्ही तो बघावा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा उपयोग होईल. तर चला मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ चालू करूया. तर प्रश्न पहिला आहे, त्यामध्ये गोपाळ गणेश आगरकरांच्या विचारसरणीला काय म्हणतात? तर त्यांच्या विचारसरणीला काय म्हणतात मित्रांनो? अज्ञेयवाद असं म्हणतात. प्रश्न दुसरा, गोपाळकृष्ण गोखले यांच्याकडून महात्मा गांधी यांनी कोणता वारसा घेतला? तर कोणता वारसा घेतलाय? राजकारणाचे आध्यात्मिकरण. इथं टायपिंगमध्ये मिस्टेक झाली मित्रांनो, तर ते काय आहे? राजकारणाचे आध्यात्मिकरण. नंतर प्रश्न तिसरा आहे, महात्मा गांधींचे आत्मचरित्र कोणी लिहिले? तर कोणी लिहिले? अवंतिकाबाई गोखले यांनी लिहिले. प्रश्न चौथा, शास्त्रीय मानवतावादाशी कोणाचे नाव निगडीत आहे? तर कोणाशी निगडीत आहे? तर यामध्ये महात्मा फुले. प्रश्न पाचवा, ख्रिश्चन मिशनऱ्यांनी कशाचे प्रतिनिधित्व केले? तर ख्रिश्चन मिशनऱ्यांनी शुभवर्तमानवाद याविषयी काय केलं त्यांनी? प्रतिनिधित्व केले. प्रश्न सहावा, खालील कोणता गांधीजींच्या विधायक कार्यक्रमाचा भाग नव्हता? म्हणजेच असहकार चळवळ हा काय विधायक कार्यक्रमाचा काय होता? भाग नव्हता. नाही तर बाकीचे सर्व त्यांनी काय केले आहेत? विधायक कामं केली बघा मित्रांनो. नंतर झिरपणीचा सिद्धांत हा कोणत्या मुद्द्याशी संबंधित होता? तर झिरपणी सिद्धांत हा शिक्षण या मुद्द्याशी संबंधित होता. प्रश्न आठ, खालीलपैकी कोणत्या ग्रंथाशी एल्फिन्स्टनचा संबंध नाही? तर भारतातील चंद्रकोरीचे आगमन याशी तो संबंधित नाही. उमाजी नाईक कोणत्या जमातीचा होता? तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, रामोशी या जमातीचा उमाजी नाईक होता. नंतर प्रश्न दहावा, ब्रिटिशांनी Justice of the Peace J P हा किताब खालीलपैकी कोणा दोघांस दिला होता? तर नारायण मेघाजी लोखंडे यांना तो ती किताब दिला होता. बालहत्या प्रतिबंधक गृह कोणी सुरू केले? तर पुण्यामध्ये आपल्याला माहिती आहे महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. फर्ग्युसन कॉलेजचे पहिले प्राचार्य कोण होते? वामन आपटे. प्रश्न तेरावा, अठराशे एकोणतीसमध्ये कोणी सती प्रथा बंद केली? तर लॉर्ड बेंटिंक. प्रश्न चौदावा, मुंबई ते ठाणे हा पहिला लोहमार्ग कधी सुरू झाला? तर तो कधी सुरू झाला मित्रांनो? अठराशे त्रेपन्न. व पंधरावा प्रश्न शेवटचा, तर माउंट एल्फिन्स्टन याने कोणकोणते ग्रंथ लिहिले? तर त्याची ग्रंथ लक्षात ठेवा, काबूलचा इतिहास, भारताचा इतिहास, पूर्वेकडील देशात ब्रिटिश सत्तेचा उदय हे ग्रंथ कोणी लिहिले? माउंट एल्फिन्स्टनने. तर अशा पद्धतीने आपण हे आज पंधरा प्रश्न बघितली. ही तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी अतिशय उपयुक्त अशी ही प्रश्न आहेत बघा. तर अशीच प्रश्न आपण आपल्या चॅनलवरती तुमच्या स्पर्धा परीक्षेसाठी आपण घेण घेऊन येणार आहोत. तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.